नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत दो प्याज. कांदा तिखट असतो पण त्याच्यामध्ये स्वादपूर्ण गोडवा सुद्धा असतो, म्हणूनच भाज्या रुचकर करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कांदे घालतो. आज आपण भाजीची गरजच लागणार नाही असे कांद्याचे दोन प्रकार करणार आहोत, सोपे, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. कांद्याची चटणी किंवा तोंडी लावणं करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. राई, जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर, हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. एक कांदा बारीक चिरलाय, लिंब, पिठी साखर, लाल तिखट, हिंग आणि हे मीठ आहे. प्रथम आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. आपली कोथिंबीर चिरून झालेली आहे. आता हे भाजलेले शेंगदाणे आहेत ना, हे आपण ह्या खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेणार आहोत. थोडे थोडे घालून आपण हे शेंगदाणे कुटून घेणार आहोत. वेळेला थोडेच घालायचे म्हणजे छान कुटले जातात ते. शेंगदाणे आपले ओबडधोबड कुटून झालेले आहेत. एकदम पावडर करायची नाही, हे असे तुकडे दाताखाली आले की छान लागतात, म्हणून ओबडधोबड असे शेंगदाणे ठेचून घ्यायचे. आपले सगळे शेंगदाणे ओबडधोबड कुटून झालेले आहेत. हे कुटलेले शेंगदाणे आपण एका बाउलमध्ये घेऊया. हा एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो ह्याच्यात घालूया. ही चटणी किंवा तोंडी लावणं अगदी झटपट होतं, 5 मिनिटांमध्ये होतं. अर्ध लिंब घेतले, लिंब पिळूया आपण याच्यामध्ये. आंबट, गोड, तिखट असे हे तोंडी लावणं अगदी रुचकर लागतं. पिठी साखर घेतली आहे मी अर्धा चमचा, ती घालूया. पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातली तरी हरकत नाही, पण आपण लिंब पिळलं याच्यामध्ये, मग एकदम आंबट झालं तर त्याची चव चांगली लागणार नाही, म्हणून ती चव सुधारण्यासाठी आपण थोडीशी पिठी साखर याच्यामध्ये घालणार आहोत. अर्धा छोटा चमचा मीठ घालते.
आणि आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे कांद्यामध्ये मीठ, लिंब, साखर सगळं एकजीव होईल. या तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला चरचरीत फोडणी देणार आहोत. छोटा अर्धा चमचा हिंग घालूया, राई, जिरं, कडीपत्ता. तेल थोडं थंड झालं की आपण हे लाल तिखट त्याच्यामध्ये घालणार आहोत. आताच ते लाल तिखट त्या ह्याच्यात तेलामध्ये घातलं तर ते करपून जाईल. थोडं थंड होऊ दे. तेल जरा आता थंड झाले, आता हे लाल तिखट त्याच्यामध्ये घालूया तेलामध्ये. आणि आता ह्या तोंडी लावण्यामध्ये ही फोडणी आपण वरून ओतूया आणि छान मिक्स करून घेऊया. चरचरीत फोडणी दिलेलं कांद्याचं झणझणीत तोंडी लावणं आपलं तयार आहे. मस्त दिसतं एकदम. पटकन एखादी भाकरी किंवा चपाती घेऊन खावं असं टेम्पटिंग दिसतंय की नाही आपलं तोंडी लावणं. आता त्याच्यावरती बारीक चिरलेली ही कोथिंबीर घालूया. कांद्याचा एक प्रकार झालेला आहे. आता आपण दुसरा प्रकार करायला घेऊ. कांद्याचा दुसऱ्या प्रकारचं तोंडी लावणं करण्यासाठी मी मध्यम आचेवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि ते पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. पॅन तापले, तेल घालूया. तेल चांगलं पसरून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी थोडा खडा मसाला घेतलेला आहे. 2 लवंगा, 4 मिरी आणि एक छोटंसं तमालपत्र आहे.
खडा मसाल्याचा स्वाद तोंडी लावण्याला खूप छान येतो म्हणून घालायचा. आणि हे मी 4 मध्यम आकाराचे tomato 2-2 भाग करून घेतलेले आहेत, ते आता ह्या तेलामध्ये घालूया. उलट्या बाजूला ठेवायचे आणि खडा मसाल्याचा स्वाद आपल्या tomato ला सुद्धा लागतो म्हणून खडा मसाला आधीच तेलामध्ये घालायचा. पाव पेला मी पाणी घालते या tomato मध्ये, त्यामुळे आपले tomato शिजायला मदत होईल. आपण हे आता झाकून साधारण 2-3 मिनिटं आपण हे वाफेवरती हे tomato शिजवून घेणार आहोत. आपली tomato शिजतायत तोपर्यंत मी ही चिंच घेतली आहे थोडी बोरा एवढी, तिचा आपण कोळ काढून घेऊया. चिंच माझी छान रसदार होती त्यामुळे कोळ पटकन निघाला. हा मी थोडासा गूळ घेतलेला आहे. आता ह्या चिंचेचा कोळ काढलाय त्याच्यामध्येच हा मी गूळ घालते, म्हणजे भिजत ठेवते, म्हणजे हे चिंच आणि गुळाचं पाणी होईल तयार. आपण ते ह्याच्यामध्ये नंतर वापरणार आहोत. 3-4 मिनिटे झाली आहे, झाकण काढूया आता. आणि tomato शिजलीत का बघूया. tomato छान शिजली आहेत बघा, त्याचं साल वरचं आहे ना कवर, ते निघते आपणूनच काढूया आता आपण ते. हा मी ना पावभाजी आपण करतो ना तो मॅशर घेतलेला आहे आणि त्यांनी tomato चांगली मॅश करून घेऊया. आपले tomato शिजून चांगले गाढे पण झाले, म्हणजे दाट झाले बघा. ही ग्रेव्ही जी आहे रस्सा किंवा ग्रेव्ही ते दाट झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि ह्याच पॅनमध्ये आपण थोडं पुन्हा तेल घालूया. ह्या मी 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते तेलामध्ये घालूया आता आपण.
आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा घालूया आपण आता या तेलामध्ये. आणि कांदा छान सोनेरी रंगावरती आपण करून घेऊया. कांदा छान सोनेरी रंगावरती आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालूया, साधारण पाव चमचा छोटा छोटा अर्धा चमचा हळद घालूया. लाल तिखट घेतलंय मी, 1 चमचा घेतलेला आहे लाल तिखट. छान मिक्स करून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा मीठ पण टाकते मी आता. आता ह्याच्यामध्ये आपण वाफवून घेतलेले हे tomato घालूया. आणि आता त्याच्यामध्ये आपण चिंच गुळाचं हे पाणी केलेलं आहे ना, ते थोडं टाकूया. कांदा tomato चं आंबट गोड तोंडीं लावणं तयार आहे. हे तोंडीं लावणं अतिशय रुचकर लागतं आणि झटपट होतं. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाही बरोबर अगदी छान लागतं हे. जर आहे तोंडीं लावणं थोडंसं पातळ वाटतंय मला, थोडं आपण ते सुकवूया पाणी. tomato ला पाणी सुटतं ना, कांद्याला पाणी सुटतं, tomato ला पाणी सुटतं, त्यामुळे जरा पातळ झाले आपलं हे तोंडीं लावणं, थोडं आपण सुकवून घेऊया. पाणी आता थोडं आटलेलं आहे आणि आपण चिंच गुळाचं सुद्धा पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आपलं पाणी जास्त झाले. आता बरोबर झालेलं आहे, आपण आटवले पाणी ते. 4-5 काजूचे छोटे छोटे तुकडे केलेत आणि ते मी घातले त्याच्यामध्ये. काजूची चव या तोंडी लावण्यामध्ये खूप छान लागते, म्हणून मी 4-5 काजू छोटे छोटे तुकडे करून घातलेले आहेत.
चिंच गूळ घातल्यामुळे आंबट गोड तिखट अगदी रुचकर हे कांदा tomato चं तोंडी लावणं आपलं तयार झालेलं आहे. आता मी गॅस घालवते आणि वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि नंतर मग सर्व करूया. आंबट गोड तिखट चवीचे कांद्याचे 2 प्रकार आपले तयार आहेत. हे दो प्याज तुम्हाला आवडले असेल तर नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.